महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना व अखिल बुधवार पेठ देवदासी संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने देवदासी महिलांकरता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची संकल्पना महाराष्ट्र नवनिर्माण सेना कसबा मतदारसंघाचे अध्यक्ष नीताताई समीर पालवे यांची होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देवदासी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश यादव, कार्याध्यक्ष सुरेश कांबळे, माजी नगरसेविका सुशीलाताई नेटके, संगीताताई तिकोने, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट युती सेना निकिताताई मारटकर, मनसेच्या ज्योती खुटवड, आरती सहाने, दीपाली शिर्के, हेमा सटे, प्रीती अडके, नेहा नायडू, बीजेपीच्या रेखाताई अहेर, तसेच मनसे विभाग अध्यक्ष गणेश भोकरे, सचिव निलेश हांडे, समीर पालवे, संदीप खोपडे, अमृता भोकरे, पूर्वा बुटाला, मयूर यादव यांनी अथक परिश्रम घेतले. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची चर्चा सर्वत्र होत आहे.
कसबा विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी पण ताईंबरोबर से महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच काम करते. आज अ, इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश, मी विविध अ, भागामध्ये कार्यक्रम घेत असते. मग तुमचे खडक पोलीस स्टेशन असेल किंवा आमच्या इथल्या अ, कॉर्पोरेशनच्या महिला असेल, पण यावेळेस माझ्या मनात एक अ, पाल चुनचुनली की ह्यावेळेस काहीतरी आगळं वेगळं करावं आपण म्हणून. म्हणून म्हटलं आपल्या भगिनींसाठी किंवा आपल्या अ, याच्यापर्यंत कसं जाता येईल, तर त्यावेळेस मी यादव साहेबांशी संपर्क साधला, कांबळे साहेबांशी संपर्क साधला आणि आज मला तुमच्यापर्यंत येण्याचा हा माध्यम यांनी निर्माण करून दिलं. निमित्त फक्त हळदी कुंकाचं आहे की हे सौभाग्याचं लेण आहे. आज तुम्ही पण तुमच्या ब- याच्यामध्ये काम करतातच आहे चांगल्या पद्धतीने. आणि सरांचं जसं यादव हे बोलले की त्यांचे तुमच्या अ, संस्थेच्या अंदर तुम- त्यांचे काय तुमचे काय जे काय प्रॉब्लेम आहे किंवा काय आहे ते जर स- सर सोडवतातच आहे. कारण की अशा बऱ्याच सरकारी योजना असेल, काय असेल की त्या तुमच्यापर्यंत आणण्या आणण्याचं माध्यम हे स- सर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही जे काय कमी जास्त किंवा काय लागलं तर सर आहेतच आपले. पण तरी पण महिलांनी जास्तीत जास्त अ, म्हणजे चांगल्या तुमचं आरोग्य राहावं अशीच एवढी अ, हे करते. आणि आज मी तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलंय, ते तुम्ही स्वीकार करा बस.